इथे बनवत आहे मी अक्षय तृतीया स्पेशल सांजोऱ्या. तर एक वाटी रवा घेतला ह्या वाटीने आणि ह्याच वाटीने एक वाटी गूळ घेतला, एक वाटी पाणी घेतलं आहे. आपल्याला गुळाचं फक्त पाणी करून घ्यायचं आहे. इकडे रव्यामध्ये मी फक्त एक चमचा तूप टाकलेलं आहे आणि छान खरपूस भाजून घेतलं आहे. छान भाजल्यानंतर पाणी पण थंड करायचं, रवा पण थंड करायचं. त्याच्यानंतर त्याच्यात पाणी ओतायचं आणि रात्रभर तसंच ठेवायचं. तर छानपैकी बॅटर आपलं फुलून जातं छान, रवा म्हणजे बॅटर म्हणजे. आणि त्याच्यानंतर मी इथे खोबरं पण भाजून घेतलं आहे थोडंसं आणि चिरंजीव दाणे टाकले, काजू बदाम टाकले आणि मिक्स केलं आहे. तुम्ही बघितलं किती फुगलेलं आहे पीठ. त्यानंतर अशा दोन थोड्या छोट्या छोट्या पुऱ्यांसारखं करून घ्यायचं आहे. आत बॅटर भरायचं, एक वाटी ठेवायची म्हणजे आपली करंजी अगदी गोल येईल आणि कापून घ्यायची. साईडचं काढून घ्यायचं आहे आपल्याला कापलेलं ते ते पुन्हा आपण यूज करू शकतो. त्यानंतर इथे झालं आहे माझ्या तयार, सगळ्या लाटून घेतलेल्या आहे मी एकदाच. तर जास्त नाही बनवलं आहे मी, 10-12 होतील एवढ्याच. तर पूजेसाठी म्हणजे याच्यासाठी दाखवावं लागतं नैवेद्याला. माझ्या सासऱ्यांची घागर असते. तर हे झालं आहे आणि बघू शकता किती छान खरपूस.